मेरा जो पुतले, हमारा जो पुतला है आपका अपने समाज का.
होतेच आहे की आम्ही अली तलावच्या विभागाने, अली तलाव मालवणीच्या विभागाने आमच्यासाठी असलमभाई ठीक आहे. असलमभाई जे काम करतात ते अजूनपर्यंत म्हणजे मला असं वाटतंय कोणत्या MLA केलं नाही.
अगर तुम्ही तुमच्या एरियामध्ये काम केलं असतं, तुम्ही त्या 2017ला तुम्ही तुमच्या नगरसेवक त्या मतदारसंघात हारला नसतात, नगरसेवक राहिला असतात, तर तुम्ही कुठे ना कुठे त्यांना त्यांचे अभ्यासाचा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यावर काही बोलायला पाहिजे. त्यांना कुठे त्यांच्या वॉर्डमध्ये कोणी उभं करत नाही.
माजी मंत्री असलम शेख यांच्या हस्ते अली तलाव खारोडी ते जुलसवाडी राठोडी विलेज मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन. हिंमत असेल तर स्थानिक उमेदवार माझ्या विरोधात उभा करा,भाड्याचे उमेदवार किती उभे करणार? आमदार असलम शेख. गेली 3 दशके मालाड येथे नागरिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असलम शेख नगरसेवक ते आमदार, मंत्रीपद हे फक्त एखाद्या विशिष्ट समाजाच्या बळावर निवडून नाही आले, तर मालाड येथे जे सर्व धर्मांमध्ये प्रेम बंधुत्व टिकवून ठेवलं आहे ते आज पुन्हा पाहायला मिळालंय. प्रसंग होता जय बजरंग मित्रमंडळ आयोजित सत्कार समारंभाचा. ज्या विभागाचे आज पूर्णच जे काम आहे ते प्रगतीपथावर असल्यामुळे हजारोंच्या संख्येनं सर्व धर्माच्या नागरिकांनी शेख यांचं स्वागत बँड पथक लावून वाजत गाजत स्वागत केलं. माजी मंत्री आमदार असलम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी, माजी नगरसेविका कमरजहा सिद्दीकी यांच्या प्रयत्नाने अली तलाव खारोडी ते जुलेसवाडी राठोडी विलेज मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन माजी मंत्री असलम शेख यांच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती दिसून आली. नागरिकांनी आम्ही सदैव आमदार असलम शेख यांच्या पाठीशी असल्याचं यावेळी सांगितलं. तसंच या प्रसंगी माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी यांनी भाजप महाराष्ट्र प्रवक्ते विनोद शेलार यांच्यावर टीका केली आणि त्यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं की त्यांना स्वतःच्या विभागात हार पत्करावी लागली होती, त्यांना तिथे कोण विचारत नाही, यासाठी ते दुसरीकडे फिरत असतात.
मालाड विधानसभाचे जे आमदार आहे आमचे रमजान अलीचे नवाबजादे असलम शेख साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इकडचे नगरसेवक वॉर्ड क्रमांक कमराजाई सिद्दीकी, वीरेन चौधरी साहेब यांचाही आपण मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथले समाजसेवक जे शिवाजी धोत्रे, जय बजरंग मित्र मंडळ आहे, यंग फायटर मित्र मंडळ आहे, पुढे जुलेसवाडी मित्र मंडळ आहे, बाळगोपाळ मित्र मंडळ आहे, त्याच पुढे एक ब्लू डायमंड ग्रुप म्हणून छोटासा एक मंडळ आहे. त्या वतीने आम्ही साहेबांचं खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढा सुंदर आम्हाला रस्ता दिला आणि पिढ्यानपिढ्या हा रस्ता असाच राहील. आम्ही त्याचे त्यावरती खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
जागृत महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी पाहतोय की जो तुमचं स्वागत केलं आणि जो नागरिकांचा उत्साह पाहायला मिळाला त्याचं एकमेव कारण होतं गेली 30 वर्ष झालं हा रस्ता जो आहे प्रलंबित होता, त्याचा आज रस्त्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालेलं आहे. काय सांगाल?
नाही, मी नगरसेवक असताना त्या टायमाला एकदा हा रस्ता करण्यात आला होता, पण या रस्त्याला स्लोप व्यवस्थित नाही आणि कायमस्वरूपी ट्रॅफिक एवढी असायची की तुटून जायचं. जेव्हा आम्ही हे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड घेतला त्या टायमाला हे कळलं की इथे सिवर लाईन पण नाही आणि सिवर खोदायला जर गेलो ओपन करायला तर इथे लोकांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम होणार. म्हणून आम्ही ते टेक्नॉलॉजी आणि मायक्रो टनलिंग सारखं आपण ते करून ते केलं, म्हणून थोडा उशीर झाला. पण आज लोकांमध्ये उत्साह, कारण कितल्या 10-12 वर्षापासून त्यांना जे रोड व्यवस्थित नव्हता, आज एकदम त्यांना सिमेंट कॉन्क्रीट करून मिळालेलं.
सर, या ठिकाणी पाहतोय की बजरंग मित्र मंडळ असे गेले अनेक वर्षाला तुम्हाला प्रत्येक उत्साहामध्ये सहभागी घेतात त्यांचं, आणि महत्वाच्या ठिकाणी या ठिकाणी पाहतोय की आता गार्डन होतोय, गली गलीमध्ये रस्ते होत आहेत, तरी सुद्धा एक तुमच्यावरती विशिष्ट जे काही पक्ष आहेत ते एक जातीचं राजकारण करतात आणि एक वेगळा दिशाभूल करतात जनतेची. या संदर्भात
तर तुम्हाला एक सांगू की देशात काही घटना घडली किंवा मुंबईत काही घडली, मालाडमध्ये कधी काय घटायचं. आज काही लोक बाहेरून येऊन, काही पक्षाची लोक, मी त्याचं नाव घेण्यामध्ये इच्छा ठेवत नाही, ते राहायला कुठे येतात इथे आणि विष घालायचं कामं करतात. अरे कामं करा, जे गरीब आहे त्यांना रोजगार द्या, त्यांना काम भेटत नाही त्यांना नोकऱ्या द्या, किंवा ज्यांचे घर तुटलेले त्यांचे घर बांधून द्या. असं काय करणार नाही, फक्त जातीवाद करायचा. एकही रोड, मी आधी बोललो आणि आत्ताही बोलतो, या मालाडमध्ये मेन रोड कुठलाही जर व्यवस्थित झाला नाही किंवा सिमेंट कॉन्क्रीट किंवा मेकॅडम झाला नाही, त्या रोडवरती मी प्रचाराला जाणार नाही. याच्यापेक्षा मोठा कोण बोलू शकतो का? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी एकमेव बोलणार आहे की जिथे रोड नाही केला तिकडे मत मागायला नाही जाणार.
भाजपचे जे प्रवक्ते आहेत विनोद शेलार यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना तुमच्या आरोप केला होता की तुमच्या वार्डमध्ये जे मेन रस्त्याचे जे काम आहे ते यांच्या माध्यमातून चालू होतं आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम तुम्ही करता, या संदर्भात काय सांगाल?
त्या अशिक्षित माणसांना सांगू इच्छितो, अशिक्षित म्हणजे काय, त्यांना काय नॉलेज, अगर ते शिक्षित असतं तर त्यांनी काय वाचलं असतं, म्हणून त्यांना मी अशिक्षित सांगतो. त्यांना माहिती आहे 2020 पासून रोडचं काम चालू आहे आणि ते काम पूर्ण होलं. कारण की आता आमचे आमदार असलम शेखजी बोललो, कारण तिकडे सिवर लाईनचं काम होतं, त्याच्याकरता लेट झाला, त्याच्याकरता ते काम लेट झालं. आता ते सिवर लाईनचं मायक्रो करून घेतलं आणि तो आता झाला. तर काही जे आहेत ते बरसाती बुलबुल आहे, ज्यांना त्याचं नॉलेज नाही आणि ते काहीही बोलण्याचं काम करतात, त्यामुळे तुम्ही हरलात त्या 2017ला. अगर तुम्ही तुमच्या एरियामध्ये काम केलं असतं, तुम्ही त्या 2017ला तुम्ही त्यांच्या नगरसेवक त्या मतदारसंघात हरला नसतात, नगरसेवक राहिला असतात, तर तुम्ही कुठे ना कुठे त्यांना त्यांचे अभ्यासाचा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यावर काही बोलायला पाहिजे. त्यांना कुठे त्यांच्या वॉर्डमध्ये कोणी उभं करत नाही म्हणून ते आमदार सांगणार, पण ते आमदार साहेब म्हणाले माझ्या बरोबरीचा आला पाहिजे, तर छोट्या मोठ्या बरोबर ते बोलायची त्यांना काय लायकी नाही.
आणि तेच पाहता की आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आणखी एक आरोप केला होता की ASLAM SHEIKH हे जे फक्त श्रेय घेण्याचं काम करतायत, त्याच्या माध्यमातून कुठलं काम होत नाही, असं सुद्धा आरोप केला होता. यावरती काय प्रतिक्रिया द्याल?
साहेब, तुम्ही आता एक जनसल्लाप तुम्ही पाहिला असेल, हे कुठे ना कुठे ही लोक त्याच्यामध्ये तुम्हाला हा सगळ्या जातीची लोक दिसत आहेत, प्रत्येक जातीची लोक दिसत आहेत. त्याच्यामध्ये त्यांना ह्या छोट्या लोकांपासून सर्टिफिकेट घ्यायची गरज नाहीये, त्यांचं कामच त्यांची पहचान आहे.
ये रास्ता आज से 3 साल पहले बन जाना चाहिए था, लेकिन दिक्कत है इसके नीचे सीवर लाइन पड़ी है। और यहाँ के रहवासियों से पूछिए, आप यहाँ रहते होंगे तो आपको भी मालूम होगा, जो जो ठेकेदार आए इसके नीचे पूरा रॉक है, पत्थर। 2 ठेकेदार काम छोड़ के चले गए, तीसरे ठेकेदार से बहुत मुश्किल से हम लोगों ने कराया, इसलिए ये रास्ता 3 साल पहले बनना चाहिए था, 3 साल लेट बना, लेकिन बना देर आए दुरुस्त है, अच्छा बन गया। अब इसको 20-25 साल 30 साल कुछ नहीं होना, क्योंकि सीसी रोड है और बड़ा प्रॉपर ट्रीटमेंट करके इसको बनाया गया। सीवर लाइन बन गई। सीवर लाइन इसलिए जरूरी थी कि आने वाले टाइम में जब इधर का विकास होएगा, बिल्डिंग बनेगी या कुछ होएगा, तो सीवर लाइन कैसे बनेगी, इसलिए सीवर लाइन जो है बन गई है। ड्रेनेज सिस्टम का काम पूरा हो गया, साइड लाइन में ड्रेनेज बन गए हैं, सीसी रोड बन गई है। वरना मारवे क्वीन और छेड़ा कॉम्प्लेक्स के सामने मैंने खुद देखा है कि कम से कम 3 फीट पानी भरता था। यहाँ पुराने लोग हैं तो उससे पूछ लीजिए। मेरे वार्ड में चैलेंज था, छेड़ा कॉम्प्लेक्स के इधर, छेड़ा कॉम्प्लेक्स के उधर, सवेरा टाकीज पे, वहाँ पे भी 2 से 3 फीट पानी भरता था। मैंने सबसे पहले आने के बाद मैडम के सरपरस्ती में और असलम भाई की सरपरस्ती में ये काम हुआ कि कहीं पे भी चाहे जितनी बारिश हो, आप 6 इंच पानी नहीं दिखा सकते हैं। ये रोड चलने के लायक नहीं था। आज इस पर बच्चे खेल रहे हैं, शाम को आइए तो आपको बैडमिंटन खेलते हुए मिलेंगे, क्रिकेट खेलते हुए मिलेंगे। छोटे छोटे घर है तो बच्चे कहाँ जाएंगे, यहीं खेलेंगे ना।
और बाकी काम क्या किया ये तो हमारी पब्लिक से पूछे ना.
अभी भी कुछ थोड़ा सा गली में कुछ काम बाकी है, अभी सर ने आपको एक निवेदन दिया है, वो भी एक मांग है कि जल्दी से जल्दी वो काम पूरा हो और कुछ पानी की समस्या चल रही है उसके बारे में क्या कहेंगे?
हाँ, वो भी जल्दी पानी की लाइन मैंने डलवा दी है पूरी नहीं, और मस्जिद तक पड़ गई है. अभी उसको जो है वहां से ले जाके वो मीडिया का पत्रकार है कि नाम नहीं इस वक्त याद आ रहा, उसके घर तक और पड़नी, उधर से वहां तक आ गई, इधर से भी पड़ेगी, तो पानी की समस्या खत्म हो गई. उसके बाद में स्ट्रीट लाइट नहीं थी, <clears throat> वो स्ट्रीट लाइट लगा दी.
आज वाकई इस रोड की हालत आपने देखा होगा. मेरे ख्याल से असलम भाई जब से आमदार तब से कोशिश कर रहे थे, आज ये रोड के आज आपके बच्चे देश का जो भी यहाँ पर ऐसे कर सकते हैं. और असलम भाई ने मेरा जो भूतोया, हमारा जो भूतोया है आपका अपने समाज का, अपने खुद के खून से और मुझे सिर्फ एक महीने बना के दिया. आज 20 लाख की लागत से उन्होंने भूतोया जो रास्ता मुझे नहीं जा रहा था, इन्होंने दिन रात की मेहनत कोशिश करके उन्हें ताबड़तोड़ मुझे एक महीने में गांव का सब भूतोया बना के दिया. आज ऐसे आमदार हमारे क्षेत्र में काम करते हैं, वाकई उनकी खबर कोई नहीं कर सकता. लोग आते हैं, भड़काते हैं, निकल जाते हैं. ये सब इलेक्शन आता है तो बरसात के महीने के बाहर आते, बाद में 5 मिनट गायब होते. लेकिन हमारे असलम भाई गए 3 बार हम लोग है और निरंतर काम कर रहे हैं.
राहिली आणि या विभागामध्ये खास करून त्यांचं अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून तर अत्यंत मोठ्या अशा मोठमोठ्या उपक्रमांपर्यंत त्यांचं सहकार्य आपल्याला लाभत आलेलं आहे. आपल्या एरियामध्ये अनेक प्रॉब्लेम होते, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, तसेच इतर अनेक छोटे मोठे प्रश्न सारखे चालू असायचे. मात्र साहेबांनी वेळोवेळी सहकार्य केलं आणि आता जर मी म्हणेल की सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे आपला जो रस्त्याचा होता, गेले अनेक वर्षापासून, मी त्यामुळे 30-32 वर्षापासून तर मीच बघतो, सुरुवातीला रस्ता बरा होता, परंतु मध्ये एवढा खराब होत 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 त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली होती. मात्र त्यांनी स्वतः जातीने लक्ष घातलं आणि आपल्याला यातून सोडवलं. रस्त्याने रिक्षा येत नव्हती. आमच्या सोसायटीमध्ये, मार्वेक्यून सोसायटीमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक राहतात, अनेक म्हणजे असे लोक आहेत की ज्यांना खरोखर खूप त्रास व्हायचा या गोष्टीचा. मात्र आता या रस्त्यामुळे त्यांची फार सुविधा झालेली आहे आणि त्याबद्दल मी आमच्या सोसायटीतर्फे, आमच्या सोसायटीच्या मॅडम आहे त्या ठिकाणी केशरा त्यांच्या वतीने, संपूर्ण सोसायटीच्या वतीने त्यांचं खूप खूप आभारी आहे.
कई सालों से यहाँ पे हम लोगों को आने जाने बहुत बहुत तकलीफ होती थी. रिक्शा वाले भी यहाँ आने के लिए ना बोल देते थे.
कार्य सम्राट असलम शेख जी ने बहुत ही मेहनत करके उनके प्रयत्नों से और उनकी आपा बैठी हुई यहाँ पे कमरजा सिद्दीकी आपा, इन्होंने यहाँ पे 18 इंच की पाइपलाइन, 9 इंच की पाइपलाइन और ये रोड बनाने का काम किया है. नीचे हमारे अली तालाब में पूरे जो है लाइट के खंभे लगाए उन्होंने और घर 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 पानी पहुंचाने का काम किया है. और ये रोड की हालत है कई सालों से ऐसी खराब थी कि यहाँ पे कोई चल भी नहीं सकता था बराबर, लेकिन आज ये बहुत ही अच्छा कंक्रीट का बन गया है. और आपा ने और असलम भाई ने हमारे कई सालों से यहाँ हर चीज बनाया है. बाजू में देखेंगे तो आप गार्डन बना के दिया है, नीचे रोड का ब्लॉक लगा के दिया है, हर गली गली मोहल्ला नाली वाली सब अच्छे से बना के दिया है. अंधेरे में लोगों को चलने की तकलीफ थी, आपा के प्रयत्नों से, कमरजा आपा के प्रयत्नों से लाइट के खंभे लगाए गए नीचे और हर घर घर में पानी पहुंचाया गया. यहाँ 4 लाइन पानी की है. यहाँ पे पानी की इतनी तकलीफ थी हम लोगों को, अभी बिल्कुल पानी की तकलीफ नहीं हम लोग को. और जब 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 आपा को या असलम भाई को हम लोग कोई काम बोलते हैं, उनका फंड अगर नहीं भी रहेगा तो अपने पैसे से लगा के वो काम करते हैं.
आम्ही ऍक्च्युली आत्तापासून नाहीये, माझा जन्म इथं झाला, असलमभाईचा बी जन्म इथं झालेला आहे, तेव्हापासून त्यांचं आणि माझं वय एकच आहे. मी तेव्हापासून बघतो की त्यांच्या वडिलांनी बी काम केलं होतं आणि त्यांनी नंतर आता हे काम करतायत तिथे. हे काम असं करतायत ना की आम्ही कोणी जरी आमच्या विभागातलं गेलं की बाबा काम झालं पाहिजे, तर त्यांनी फक्त हे गाडी लेटर दे, लेटर दिलं की लगेच काम होतं, कोणतंही काम. आता हे रोड जो आहे हा किती अनेक वर्षापासून म्हणजे एवढा त्रास होता. ही मारवाडी सोसायटी आहे, हे आहे, गाडी येत नव्हती, रिक्षा येत नव्हते, चिखलामध्ये लोक स्लिप व्हायचे, पण त्यांनी एवढं काम करून दिलं, त्याबद्दल मी खरोखर आपाचे आणि त्यांचे खरोखर आभारी आहे. पण तेच आहे की आम्ही अली तलावच्या विभागाने, अली तलाव मालवणीच्या विभागाने आमच्यासाठी असलं पाहिजे ठीक आहे. असलम भाई जे काम करतात ते अजूनपर्यंत म्हणजे मला असं वाटतंय कोणत्या MLA केलं नाही ते खरोखरच, कारण ते त्यांचं ऑफिस हमेशा उघडं असतं, इथे उघडं असतं, चिंचोलीला उघडं असतं. आता त्या सोड आम्ही गेलो, अरे या, लगेच बोलवतात, अरे या, या इकडे या, आतमध्ये लगेच घेतात, काय अरे असंच लगेच.
माजी नगरसेविका कमरजहाँ सिद्दीकी, माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी, वॉर्ड अध्यक्ष पिंटू शेख, वॉर्ड अध्यक्ष इर्शाद शेख यांच्यासह जय बजरंग मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवाजी धोत्रेंसह अनेक स्थानिक नागरिक आणि काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.